सुस्वागतम. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, कृपया आता प्रवेश झालेला आहे, सर्वांना उशीर झालेला आहे, परंतु अवघ्या काही मिनिटातच हा कार्यक्रम या ठिकाणी आटोपता होईल, परंतु थोडा वेळ आपण या पक्षप्रवेशासाठी आलेला आहात, थोडा वेळ आणि कळ सोसून या ठिकाणी या कार्यक्रमाची जी शोभा आलेली आहे ती आपल्यामुळे कृपया ती जाऊ नये अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. खरोखर आपला बहुमूल्य वेळ आपण देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात त्याबद्दलही सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे या विभागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर, शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संजूजी परब, सावंतवाडीचे तालुका प्रमुख सन्माननीय गावडे साहेब, या ठिकाणी आमचे सहकारी मित्र सुनीलजी डुबळे, या ठिकाणी ज्यांनी या नगरीमध्ये जी कडवी झुंज दिली असे आमचे मित्र पिंटू गावडे, महिला पदाधिकारी सन्माननीय साळगावकर मॅडम, काशीनाथ नार्वेकर, आमचे मित्र शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी सचिनजी वालावलकर, आत्ताच ज्यांचा प्रवेश झाला ते आमचे मित्र ज्यांनी वेंगुर्ला शहराची जबाबदारी, या शिवसेनेची जबाबदारी अनेक वर्ष एक चांगली यशस्वीरित्या पार पाडली आणि आताच आमच्या सर्वांसोबत शिवसेनेमध्ये जो प्रवेश केला ते आमचे अजितजी राऊळ, ज्यांनी युवा सेनेचं वेंगुर्ला तालुक्यासाठी नेतृत्व केलं ते आमचे मित्र पंकजी शिरसाट आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर प्रमुख अतिथीगण आणि माझ्या सोबत सर्व ज्या शिवसेनेच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी जो पक्षप्रवेश केला त्या सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. उपस्थित महिला भगिनी आणि सर्वांना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे, या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि 5 फेब्रुवारीला निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सध्या सातत्यानं ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये जे यश मिळत आहे ते महायुतीच्या माध्यमातून जे विकासात्मक काम असेल, माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून विविध लोककाली कल्याणकारी योजना या सर्व महिला भगिनींपर्यंत असतील, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत असतील, जे अपंग असतील, दिव्यांग असतील, यांच्या हिताच्या ज्या योजना महाराष्ट्र शासनाने राबवल्या त्याचा हा प्रतिसाद आणि मतदार रूपी प्रतिसाद या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे आणि त्या माध्यमातून एक चांगलं यश या महाराष्ट्रामध्ये संपन्न झालेलं आहे. गेली 6 वर्ष मी शिवसेना पक्षाचा तालुका प्रमुख कार्यरत होतो. पक्षाशी प्रामाणिक आणि एकनिष्ठ राहून काम करावं अशाच माध्यमातून मी काम केलेलं होतं आणि करत होतो. आणि दीपकभाईंच्या नेतृत्वावर 100% विश्वास आहेच आणि दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली सुद्धा मी अनेक वर्षापूर्वी राष्ट्रवादीत असताना असेल, त्याच्यानंतर दीपकभाईंसोबतच मी शिवसेनेमध्ये आलेले होतो आणि दीपकभाईंच्या नेतृत्वावर सोबत काम करत असताना सुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी किंतु परंतु मनात न येता एक चांगलं नेतृत्व आपल्याला या विधानसभेच्या माध्यमातून लाभलेलं आहे. आणि या नेतृत्वावर आपण कधीही न रागवता, कधी कोणाला वाईट शब्द न बोलता प्रत्येकानं जास्त न्याय कसा देता येईल, एखाद्याचं काम कसं होईल अशा उद्देशानं दीपकभाईने नेहमी आम्हाला एक चांगलं सहकार्य या ठिकाणी केलेलं होतं. मी मध्यंतरीच्या एक 4 वर्षाच्या कालखंडामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सुद्धा काम करत होतो, परंतु अनेक वेळा मी दीपकभाईंशी संपर्क साधला. काही विधानसभेतील असेल, आमच्या वेंगुर्ला तालुक्यातील अडीअडचणी वेळी सुद्धा संपर्क साधला असतात. मी वेगळ्या पक्षाचा काम करतो म्हणून कुठल्याही प्रकारचा दुजेभाव न करता नेहमी दीपकभाईंचं सहकार्य आम्हाला लाभायचं. या सर्व प्रेमापोटी आणि माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, कुडाळ मालवणचे आमदार नितेश राणेसाहेब असतील आणि या विधानसभेचे जिल्हाप्रमुख परबसाहेब असतील, यांचं सर्वांचं नेतृत्व आज खरोखर सर्वसामान्य नागरिकांच्या असेल, मतदारांच्या मध्ये असेल, हे भोवणारं नेतृत्व आहे आणि एक चांगली ऊर्जितावस्था पुढच्या कालावधीमध्ये शिवसेनाला यावं या उद्देशानं आपल्याला शिवसेना जास्तीत जास्त एक संघ राहिली तर आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त महायुतीचा विजय आणि आपल्याला आपले उमेदवार निवडून येतील अशा माध्यमातून एक चांगलं काम समाजासाठी करावं या उद्देशाने आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतो आहोत. खरोखर पुढच्या कालावधीमध्ये या वेंगुर्ला तालुक्यासाठी एक चांगलं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करू अशी ग्वाही आणि विश्वास या ठिकाणी देतो. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की तर आपण या विभागामध्ये किंवा या तालुक्यामध्ये काम करत असताना अनेक कामं आपल्याला दीपकभाईंच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून मार्गी लागलेली आहेत. अजूनही काही जी कामं असतील ती प्रामाणिकपणे कशी मार्गी लागतील याचा एक प्रामाणिक प्रयत्न एक शिवसेनेचा कार्यकर्ता आहे किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता नात्याने नक्कीच करेन. माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि सर्व बंधू भगिनींना विश्वासात घेऊन जी जी विकासात्मक कामं मार्गी लावण्यासाठी या शिवसेनेचा सर्व परिवार आणि माझ्या या विधानसभेचं नेतृत्व सन्माननीय दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वावर आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रवेश करत आहोत आणि पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा एक चांगला या ठिकाणी संघटनेचं बळ या तालुक्यामध्ये शिवसेना म्हणून आम्ही या ठिकाणी निर्माण करू असा विश्वास या ठिकाणी देतो आणि माझे सदिच्छापर दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.